शहरातील मुख्य रस्त्यांवर मोकाट जनावरांचा वावर, नगर परिषदेचे दुर्लक्ष, मोकाट जनावरांचा वाली कोण हा प्रश्नच. रस्त्यावरील मोकाट जनावरे देतात अपघातास निमंत्रण. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtizapur. Murtizapur शहरात सर्वत्र रस्त्यांवर मोकाट जनावरांचा मुक्त संचार आढळतो. रस्तोरस्ती जनावरे कधी कळपाने तर कधी एकट दुकट फिरत असतात. शहरातील रस्त्यांवर आधीच अतिक्रमण असल्याने जनावरांचा संचार अपघातास निमंत्रण देत आहे. असे असताना देखील नगर परिषद प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. मोकाट जनावरांना पकडून त्यांना कोंडवाड्यात टाकणे व जनावरांच्या मालकांकडून दंड वसूल करणे गरजेचे आहे. तसे केल्यास मोकाट जनावरांवर अंकुश लावला जाऊ शकतो. पण मोकाट जनावरांच्या मालकांवर कुठलीही कारवाई होत नसल्याने आणि जनावरांना पकडल्यास त्यांना ठेवण्यासाठी कुठलीही व्यवस्था नसल्याने नगर परिषद प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. शहरात श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते टांगा चौक हा शहरातील मुख्य मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन ते चिखली रोड, बसस्थानक ते कारंजा रोड, उषाताई तिडके कॉम्प्लेक्स समोरील मुख्य रहदारीच्या मार्गावर दिवसभर मोकाट जनावरे फिरत असतात. दुभाजकांवर उभे राहणे, दुभाजकांनाच रेटून बसणे, रस्त्याच्या मधोमध उभे राहणे असे प्रकार जनावरे करीत असतात. शहरात आधीच वाहतुकीची कोंडी झाली आहे आणि त्यातच अतिक्रमणही वाढलेले आहे. त्यामुळे रस्त्यावरील जनावरांचा संचार वाहन चालकांसाठी धोक्याचा ठरत आहे. जनावरे अन्नाच्या शोधात हातगाड्यांजवळ जातात. हातगाडी चालकांनी हकलतात जनावरे रस्त्यावर सैरावैरा पळतात. त्यातच मोठी वाहनेही कर्णकर्कश आवाजात हॉर्न वाजवून जनावरांना दूर सारण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे गोंधळलेली जनावरे ही कधी वाहनावर जाऊन धडकतात तर कधी रस्त्याच्या मधोमधच उभी राहतात. अशावेळी वाहन चालकांना वाट काढणेही कठीण जाते. शहरातील मुख्य मार्ग लहान दुभाजकांनी विभागला गेलेला आहे. वाहन चालक रस्ता ओलांडताना जनावरे तेथे उभी असल्यास वाहने एकामेकांवर आदळतात. हा सर्व प्रकार अपघातास निमंत्रण देणारा ठरत आहे. त्यामुळे जनावरांचा बंदोबस्त करणे गरजेचे ठरत आहे. या गांभीर्याकडे नगर परिषद प्रशासनाने जातीने लक्ष देऊन मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा व संबंधित जनावर मालकांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी शहरातून सर्वच स्तरावरून होत आहे.
नुसतं बोलू ना.
भाऊ, तुमचं नाव काय?
मी चिखली गेटवरून आलो. माझं नाव संतोष चौधरी आहे. अं, येताना जसं आपल्या इथं भरपूर म्हणजे जनावर असे मोकाट बिकाट सुटलेलं आहे. अं, जसं या चिखली गेट हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर जसे कुत्रे जसे अंगावर धावून येते भरपूर आपल्या इथं भरपूर. आ, तसंच आपलं जसं प्रशासन आहे ते आपल्या इकडं काही लक्ष देऊन राहिले. काही जनावर भरपूर, जसं आंबेडकर पुतळ्यापाशी भरपूर जनावर आता बी आहे भरपूर.
नाव काय?
भूषण आनंदराव इदवर.
कुठून आले तुम्ही?
लिंबाव.
काय सांगता?
काही नाही, आज ना- आता गावावरनं येत असताना म- अं, भर चौकात म्हणजे जसा मेन रोड जो आहे akola akola जाणारा कारंजा रोड येताना काही मोकाट जनावर बसलेले होते, त्यामुळे अं, लोकांना भरपूर त्रास होतो. त्या अं, त्या अं, ते झाल्यानंतर काय अं, गाडी थोडी स्पीडमध्ये घेतल्यानंतर कुत्रेही मागे लागतात, तिथनं येता येतात. तरी हे ना प्रशासन आज सध्या काय करत आहे?
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.